कापूस पिकामध्ये उगवणीपूर्व तणनाशक कुठले कुठले आहेत, कुठल्या कुठल्या तणनाशकाचा वापर जो आहे तो आपण उगमपूर्व तणनाशक म्हणून करू शकतो, याचबद्दलची सविस्तर माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ज्यावेळी आपण कापूस पिकाची पेरणी करतो त्यावेळी आपल्याला त्या पेरणीच्या मागे लगेच आपल्याला त्या तणनाशकाची फवारणी करायची आहे किंवा आपल्याला 48 तासाच्या आत त्या तणनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये तणांचं योग्य पद्धतीनं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही घेऊ शकता, मी बरेचसे तणनाशकाची यामध्ये माहिती देतो. जास्त जे टेक्नॉलॉजी आहे कापूस पिकामध्ये तणनाशकाची नाही आहे, त्यामुळे इथे आपल्याला जास्त ऑप्शन नाही आहे. जसे आपल्याला सोयाबीनमध्ये बरेचसे ऑप्शन आहे, बरेचसे तणनाशक जे आहे ते सोयाबीन पिकामध्ये त्याची फवारणी करू शकतो, पण कापूस पिकामध्ये अगदी मोजकी टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून, तेच काही कंटेंटचा वापर करून आपल्याला कापूस पिकामध्ये उगमपूर्व तणनाशकाची फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये पेंडामिथिलिन 30% घटक असणारं BSF कंपनीचं स्ट्रॉम नावाचं जे तणनाशक आहे याची आपण फवारणी करू शकतो. सोबतच पेंडामिथिलिन 30% घटक असणारा एक आणखी धानुका कंपनीचं देखील येतं, ते मध्ये धानुटॉप नावाने येतं. हे सेम घटक असणारं तणनाशक तुम्ही कापूस पिकामध्ये पेरणीनंतर लगेच 48 तासाच्या आत याची फवारणी करायला पाहिजे. तर मित्रांनो, याचा जो डोस आहे तो 100 मिली प्रति 16 ते 18 लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला कापूस पिकामध्ये पेरणीपूर्व जे तणांचं नियोजन आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपण तणनाशकाची फवारणी करत असतो त्यावेळी आपल्या जमिनीत ओलावा असणे गरजेचे आहे. सोबतच आपल्याला साधारणतः एकरी 7 ते 8 पंप याची फवारणी करायची आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं तुम्हाला नियंत्रण मिळेल. किंवा तुम्ही 4-5 पंपातच फवारणी करून आटपत असेल तर तुम्हाला योग्य पद्धतीनं नियंत्रण मिळणार नाही. कमीत कमी 7 ते 8 पंपाची फवारणी करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हे या ठिकाणी लक्ष देणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, त्याबरोबर आपल्या जमिनीत ओलावा देखील असणे गरजेचे आहे. ह्या 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं नियंत्रण आपल्याला झालं पाहिजे. मित्रांनो, आता पेंडामिथिलिन 30% घटक असणार तर बघितलं तर आता आम्ही तुम्हाला सांगितलं की कापूस पिकामध्ये जास्त क्रांती झालेली नाहीये तणनाशकामध्ये, म्हणून पेंडामिथ्रिन हाच घटक आहे. परंतु या दुसरे जे तणनाशक आहे यामध्ये तो घटक वाढून आहे, म्हणजे पेंडामिथ्रिन 38.7% घटक असणारं एक तणनाशक आहे, ज्यामध्ये टाटा कंपनीचं पॅनिंडा ग्रँडे म्हणून येतं. त्यानंतरच BSF कंपनीचं स्ट्रॉम आहे जे आपण बघितलं होतं, ते हे आता स्ट्रॉम एक्स्ट्रा नावाने येतं. तर अशा पद्धतीनं पेंडामिथ्रिन 38.7% घटक असणारे हे दोन्हीही तणनाशक आहे. तर मित्रांनो, हे देखील तुम्ही याची फवारणी करू शकता. यामध्ये तुम्हाला 8.7% जो घटक आहे तो मागील तणनाशकापेक्षा वाढीव मिळाला आणि आपण इथे समजू शकतो की जर घटक वाढीव मिळाला म्हणजे त्याचा डोस देखील आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फवारणी करणे गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या कापूस पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.